बीडीसीवर आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत श्री गुरुचरित्र अध्याय 40वा. श्री गणेशाय नमः. सिद्ध म्हणे नामधारका, अपूर्व वर्तले अनेक एका, वृक्ष झाला काष्टा शुष्का, विचित्र कथा एकपा. गाणगापुरी असता गुरु, आला एक कुष्ठी विप्रू, आपस्तंभ गार्गे गोत्रू, नाम तया नरहरी. येऊन या श्री गुरुमूर्तीशी, नमन करी भक्तीशी, करी स्तोत्र बहुवशी, कर संपुट जोडून या. जय जय गुरुमूर्ती, ऐकून या आलो तुझी कीर्ती, भक्त वसला परमज्योती, परमपुरुष जगद्गुरु. आपण जन्मोनी संसारी, वृथा झालो दगडापरी, निंदा करती द्विजवरी, कुष्टी म्हणून स्वामिया. वाचिला वेद यजुशाखा, निंदा करती माते लोका, ब्राह्मणार्थ न सांगती देखा, अंगहीन म्हणून या. प्रातःकाळी उठून लोक, न पाहती आपले मुख, तेने माते होते दुःख, जन्मपुरे माता मज आता मज. आता धरुणी निर्धारू, आलो स्वामी जगद्गुरु, तुझी कृपा न होय जरी, प्राण आपला त्याजेन. श्री गुरु म्हणते द्विजाशी, पूर्वजन्मी महादोषाशी, केले होते बहुवशी, म्हणून कुष्टी झालास तू. आता सांगेन ते परी, तुझे पाप जाईल दुरी, होशील दिव्य शरीरी, एको भावे आचरावे. इतुके या अवसरी, काष्ट एक औदुंबरी, शुष्क होते वर्षेचारी, घेऊन आले सरपणाशी. तव देखील श्री गुरुमूर्ती, त्या विप्रा निरूप देती, एको भावे करून चित्ती, घेगा काष्ट झडकरी. काष्ट घेऊन संगमाशी, त्वरित जावे भावेशी, संगमनाथ पूर्व दिशी, भीमा तेरी रोविपा. तुवा जाऊनी संगमात, स्नान करून यावे त्वरित, पूजा करून अश्वत्थ, पुनरपी जावे स्नानाशी. होती धरुणी कलश दोन्ही, आणि उदक तत्क्षणी, शुष्क काष्टा वेळ तिन्ही, स्नपन करी गा मनोभावे. ज्या दिवशी काष्टाशी पर्णे येतील सजीवेशी, पाप गेले तुझे दोषी, अंग तुझे होईल बरवे. काष्ट घेऊन झडकरी, गेला तो भीमातेरी, संगमेश्वरासमोरी, रोवित झाला द्विजवरी. जेने रीती श्री गुरुमूर्ती, तया विप्रा निरोप देती, आचरितसे एकचित्ती, भक्तिभावे करून या. येणे परी 7 दिवस, द्विज केले उपवास, त्या काष्टाशी दोन्ही कलस, भरुनी घाली वेळोवेळी. देखोनी म्हणत सकळी जन, त्या विप्रा बोलवून, सांगता ती विवंचन, श्री गुरु निरोप लक्षण. नसेल निष्कृती तुझी या पापा, म्हणून दिदले काष्ट पापा, वाया कष्ट करीतसी कागा तू ते श्री गुरुनी निरोपिले. ऐकून तयांचे वचन, विप्रवर करी नमन, गुरुवाक्य मज कामधेनू, अन्यथा केवी होईल. माझे मनी निर्धारू, असत्य नव्हे वाक्य गुरु, प्राण वेचीन सराचरू, गुरुवाक्य मज करणे. एके दिवशी श्री गुरुमूर्तीशी, सांगती शिष्य परियेशी, स्वामी निरोपिली द्विजाशी, शुष्क काष्टा भाजी म्हणून. किती रीती आम्ही तयाशी, विनविले त्याच्या हिताशी, वाया कागा कष्टशी, मूर्खपणे म्हणून. निर्धार करुणी मानसी, सेवा करतो काष्टाशी, झाले 7 उपवाशी, उदक मुखे घेत नाही. ऐकून शिष्यांचे वचन, निरोप देते श्री गुरु आपण, जैसा भाव अंतकरण, तैशी सिद्धी पावेल. या कारणे तुम्हाशी, सांगेने कथा इतिहासी, सांगे सूत ऋषीश्वरांशी, स्कंदपुराणी परियेसा. सूत म्हणे ऋषीश्वरांशी, गुरुभक्ती अशी विशेषी, ताराव्या संसाराशी, अनेक नाहीत पदार्थ. अयोग्य अथवा ज्ञानवंत, म्हणून न पाहावा अंत, गुरु त्रयमूर्ती मनी ध्यात, सेवा करणे भक्तिभावे. दृढ भक्ती असे जयापाशी, सर्व धर्म साधती तयाशी, संदेह न धरावा मानसी, एकचित्ते भजावे. पूर्वी पांचाळ नगरात होता राजा सिंहकेत, त्याशी होता एक पुत्र, नाम त्या धनंजय. एके दिवशी राजपुत्र गेला पारधी अरण्यात, जेथे नसती मनुष्य मात्र, उदक वर्जित स्थळाशी. राजपुत्र तृषाक्रांत हिंडतसे अरण्यात, सवे होता शबरदूत श्रमोनिया परियसा. श्रमोनिया शबरदूत हिंडत होता रानात, देखता झाला अवचित जीर्ण एक शिवालय. भिन्न लिंग तया स्थानी पडले होते मेदिनी, शबरे घेतले उचलोनी, म्हणे लिंग परवे असे. शबर म्हणे राजसुता, माझे मनी ऐसी आर्ता, लिंग पूजा करणे नित्य, म्हणोनी घेतले परियेसा. राजपुत्र म्हणे तयाशी, न्यावे पाषाण लिंग घराशी, पूजा करावी सुचीशी, पत्रपुष्पे अर्चोनिया. तुम्ही दंपती दोघे जण, मनपूर्वक पूजा करणे, हेची लिंग गिरिजारमण, म्हणून मनी निर्धारिपा. नानापरी पुष्पजाती, आणाव्या तुम्ही शिवाप्रती, धूपदीप विधान रीती, नैवेद्य द्यावे भस्म जाण. भस्म असेल जे स्मशानी, आणावे तुवा प्रतिदिनी, द्यावा नैवेद्य सुमनी, प्रसाद आपण भक्षावा. येणे परी राजकुमरू, तया शबरा झाला गुरु, विश्वास केला निर्धारू, शबरे आपले मनात क्वचित काळ येणेपरी. पूजा करी शबर शबरी, एके दिवशी त्या नगरी, चिताभस्म न मिळेची. हिंडोनी पाहे गावोगावी, चिताभस्म न मिळे पाही. येणेपरी सात गावी, हिंडोनी आलो तो घराशी. चिंता बहु शबराशी, पुसता झाला स्त्रियेशी, काय करू म्हणे तिशी, प्राण आपला त्याजीन म्हणे. जैसे गुरुनी निरूपिले, तैसे नैवेद्य पाहिजे दिले, नाही तरी वृथा झाले श्री गुरुपूजन शिवपूजन परियेसा. ऐकोनी पतीचे वचन, बोली शबरी हासून, चिंता करिता किंकारण, चिताभस्म देईन मी. मज घालून गृहात, अग्नी लावा तुम्ही त्वरित, काष्ठे असती बहुत, दहन होईल आपणाशी. त्याची भस्म ईश्वराशी, उपारावे तुम्ही हर्षी, व्रतभंग न करावा भरवंशी, संतोष रूपे बोलत असे. कधीतरी शरीराशी, नास असे परियेशी, ऐसे कार्य कारणाशी, देह आपला समर्पिन. ऐकोनी स्त्रियेचे वचन, शबर झाला खेदे खिन्न, प्राणेश्वरी तुझा प्राण, केवी घेऊ म्हणत असे. ऐकोनी पतीचे वचन, विनवतसे ती अंगना, कैसे तुम्हा असे ज्ञान, मिथ्या मोहे बोलत असा. देह सोडून आपणाशी, दहन करी वेगेसी, आपण होऊनी संतोषी, निरोप देते परियेसा. ऐसे नाना परी पतीशी, बोधी शबरी परियेशी, घरात जाऊनी पतीशी, म्हणेल अग्नी लावी आता. संतोषीने तो शबर, बांधिता झाला घराचे द्वार, अग्नी लाविता थोर, लागली ज्वाळा धुरंधर. दहन झाले शबरीशी, भस्म केले परियेशी, पूजा करुनी शिवाशी, नैवेद्य दिदला अवधारा. पूजा करती ईश्वराशी, आनंद झाला बहुवशी, स्त्रियेशी वधिले म्हणून ऐसी, स्मरण नाही त्याशी. नित्यपूजा करून, प्रसाद हाती घेऊन, आपले स्त्रियेस बोलवून, देत होता शबर तो. त्या दिवशी तेने परी, आपले स्त्रियेचे पाचारी, कृपासागर त्रिपुरारी, प्रसन्न झाला परियेसा. त्याची शबरी येऊनी, उभी ठेली हस्तेवदनी, घेतला नैवेद्य मागोनी, घेऊन गेली घरात. बोलवणी स्त्रियेशी, शबर पुसतशी तियशी, दहन केले मी तुझशी, पुनरपी केवी आलीस तू. शबरी सांगे पतीशी, आठवण आपणा आहे ऐसी, अग्नी लाविता घराशी, निद्रिस्त आपण झाले देखा. शीते पीडित आपण होते निद्रिस्त, तुमचे बोलणे बोल ऐकत, उठून आले म्हणतसे. हे होईल ईश्वर करणी, प्रसन्न झाला शूलपाणी, ऐसे म्हणता तत्क्षणी, निजस्वरूपी उभा ठेला. नमन करीत लोटांगणी, धावणी लागती दोघे चरणी, प्रसन्न झाला शूलपाणी, मागा वर म्हणत असे. इह सौख्य संसारी, राज्य दिले दुल्हनतरी, गती झाली त्यानंतरी, कल्पकोटी स्वर्गवास. म्हणून श्री गुरु शिष्यांशी, सांगते झाले परियेशी, विश्वासे करून द्विजहर्षी, शुष्क काष्ट सेवित असे. जैसा भाव तैसी सिद्धी, होईल सत्य त्रिशुद्धी, श्री गुरुनाथ कृपानिधी, सहज निघाले संगमाशी. जाऊनी करते अनुष्ठाना, पाहावे त्या ब्राह्मणा, देखून त्यांच्या अंतकरणा, प्रसन्न झाले तयवेळी. हाती होता कमंडळ, भरले सदा गंगाजळ, उचलून या करकमळे, घालते उदक काष्टाशी. तक्षणी काष्टाशी पल्लव आले परियेशी, औदुंबर वृक्ष ऐसी, दिसत असे समस्तांते. जैसा चिंतामणी स्पर्श होता, लोखंड होय कांचनता, तैसा श्री गुरु सुधा स्पर्शता, काष्ट झाला वृक्ष देखा. काष्ट दिसे औदुंबर, सुदेही झाला तो विप्र, विप्र दिसे सुवर्ण देही जन, गेले कुष्ठ तत्काळी. मग निघाले मठाशी समस्त शिष्य द्विजांसरशी ग्रामलोक आनंदेशी घेऊनी येती आरतिया. त्या विप्रा बोलवूनी श्रीगुरु म्हणती संतोषिनी कन्यापुत्र धन नको धनी तुझी संतती वाढेल. तुझे नाम जोगेश्वर म्हणून ठेवले निर्धार समस्त शिष्यांमध्ये थोर तोची माझा भक्त जाण. जसे श्रीगुरूंनी निरोपिले त्यावरी त्याशी झाले म्हणून सिद्धे सांगितले नामधारक शिष्यांशी. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथाकल्पतरे श्री नृसिंहचरितोपाख्याने सिद्धनामधारक संवादे शुष्क काष्ठ संजीवन नाम चत्वारिंशतमोऽध्यायः. श्री गुरुदेव दत्तात्रय नमस्तु. श्री गुरुदेव दत्त.